माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी तुम्हाला सांगते, मी देखील महिला आयोगावर काम केलेलं आहे. महिलांसाठी नेहमी काम करते. भारतीय जनता पार्टीच्या बावीस पंचवीस वर्षापासून मी आज भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ आहे. पण मी असा आमदार मी पहिल्यांदा पाहिलेला आहे. शासकीय योजना तर आणतातच आमदार, तो त्यांचा विषयच असतो, परंतु स्वतःच्या खिशाला जळ पोचवून जर कोणी काम करत असेल तर माझा मंगेश दादा करतोय आणि म्हणून मी मंगेश दादासाठी गावोगाव जाऊन सभा घेते. कोरोना काळामध्ये तब्बल दोन हजार लोकांना डबे पुरवले, रोडवर उतरले. लहान लहान मुलं आहेत दादाचे, घरात बायको, लहान लहान दोन दोन मुलं, परंतु दादाने विचार केला नाही. या जनतेने मला निवडून दिले, मायबाप जनतेने, या मायबाप जनतेच्या सेवेसाठी दादा रोडवर उतरले. कोणाला रेमडेसिवीर, कोणाला ऑक्सिजन, कोणाला बेड आणि कोणाला नाशिक, धुळे, जळगाव पाठवायची वेळ आली तर स्वतःच्या गाडीमधून त्या माणसाने पाठवलं. हो, काय केलं पाहिजे अजून? आमदाराचं काम असतं का ताई? तुम्ही महाराष्ट्रातले आमदार बघा, फक्त भारतीय जनता पार्टीचे आमदार रस्त्यावर होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे घरात बसलेले होते. मंत्रालयात देखील त्यांनी पाय काढला नाही ताई, फक्त स्वतःचा जीव वाचवला. मग आता तुम्ही विचार करा, कोणावर विश्वास ठेवणार? दादावर. आपल्या दादाने शासकीय इमारत बांधली ताई. आपण जर तिथे गेला, एकाच छताखाली सगळे आता ऑफिस आहेत, कोणा सगळ्यांचा वेळ त्या ठिकाणी वाचतोय ताई. तिथेच तहसीलदार, तिथेच भूमी अभिलेख, तिथेच तुमचा प्रांत, तुमची वनवन आता मिटून गेलेली आहे. तुमचा वेळ वाचतोय, तुमचा पैसा वाचतोय आणि सगळ्यात महत्वाची तुमची हॅरेसमेंट त्या ठिकाणी वाचते, तुमची दगदग त्या ठिकाणी वाचते. असे आपले मंगेश दादा. मंगेश दादांनी आपण विचार करा, सगळा मायबापले तरी आपण पंढरपूरला जातोच का कधी? इच्छा भरपूर राहत, परिस्थिती कधी कधी आडवी येत. मनमा गण वाटत पोरस की मायबापच एकदा पंढरपूरला जाऊत बुवा आपण. पण कधी शेतकरी माणूस ना घरमा कसं राहत, कधी पोरग लग्न राहत, कधी काही राहत, किती बी इच्छा राहिली तरी खर्च परवडत नाही. पण म्हणा मंगेश दादा सगळ्या मायबाप जनताले एक पंढरपूरनी वारी घडवतात. एक गाडी नाही ताई, या वर्षाने दोन ट्रेन निघात मंगेश दादा. आणि नुसता लीज जात नाही, गाडी मा स्वतः राहतच नवरा बायको. पाणी भेटलं का नाही, औषध लागत का, कोणले डॉक्टर, कोणले काही, जेवानी सोय, रावानी सोय, व्ही I P treatment राहत का नाही ताई तुमले? खरं सांगा, दादा प्रत्येकले भेटतात का नाही? बरं एवढं जाऊ द्या, ये ना पहिले आमदार ते का का तुम्ही? नाही आमदार मग तुम्ही भिडेत का? म्हणा माय बहिणी तर कधीच भिडे नसेल आमदार मग.
पण आपला मंगेश दादा कुठे बी रस्त्यावर आपण उभं करल्या दादा लगेच म्हणत माझ्या बहिणी शेतीत, माझ्या लाडक्या बहिणी शेतीत. अहो ताई, आई सरकारने योजना तर आणि लाडकी बहीण नाही, त्यांना पहिले आपल्या दादाने गावमा योजना चालू करते ती. ज्या आशा वर्कर शेती, अंगणवाडी सेविका शेती, त्या सगळ्या बहिणींना दादा भाऊबीज सोहळा करे आणि त्या बहिणीचा सन्मान असा करे दादा, जशी म्हणे बायको साडी घालत म्हणे तशाच मला साड्या लागतील त्या बाईस करता. देखा केवढा विचार करणारा भाऊ शे, आपला भाऊ तरी खरंच काही विचार असा. आणि मग एवढंच नाही, बहिणी शेताची ना, पण माझे बाकीसले बी म्हणे मला पंचवीस हजार देवा शेतीस, प्रत्येक बाकीला लगत ना दादा पंचवीस हजार रुपये दिला. ताई मला सांगा तुम्ही, अडचण होणी आपण आपला सगळा भाऊले जर शब्द टाका, मला हात वर करी पण सांगा की तेच का भाऊ आपला. मग आपला हा भाऊ रक्तला नाही शे, पण आपला हक्काना भाऊ शे. आणि त्या हक्काना भाऊने आपण सगळ्या लाडक्या बहिणी शे मनासहित. मी बी फक्त दादानी लाडकी बहीण शे म्हणून इथे फिर राहिलो. ताई दादा तुम्हाला पूर्ण लक्ष शे, असं टेन्शन घेऊन नका. या तालुक्याने पूर्ण जनतावर दादाला लक्ष शे. मग त्या पाहुण्या बी राहतील आणि.